कशा?
बरे हा, मस्त.
सारंग गेले का त्या? पोहोचल्या?
मी म्हणलंच तर.
बरं झालं.
लाईट गेली हो.
तुमच्या
ठीक आहे बाई.
स्वाती ताई, thank you.
मला घर घटना बुवा म्हणलं, पोरग द्या नाही तर नेऊ.
हा बाई
बाई गेली, बाईची लेकरू एकच आहे घरी, दोन आहे.
गेल्या का?
ते लेकरू ये ना म्हणून.
हम्म.
मग बाई म्हणजे मला घर घटना म्हणला, मी आणलं
बसा ना.
खूप बसायचं हो.
बसा की. काय नाही, बसतो अहो.
बाई, मला का बसून घेतल्या मात्र आता तुम्ही?
का?
हा, जायचंय ना अनुषा,
बाई बाई पिल्या आता.
जा की मग.
उशीर होते की लई.
आमचं काय काम बंद आहे इथं? होय आहे. तुम्हाला काम होतं जा. होय मामा.
उग बोलून आणलंय.
हो, खरं खरंच.
हो, जा की मग. सोडा येतो ते तो मंदिरापाशी चुकून जास्त. होय आहे. लाईट नाही काय नाही, चला.
मग का?
वाहन घटना आता अक्का चलाव का?
हो, चला.
हो हो, झाला हो, चहा झाला.
नका तिथं पिला तेच हे, इथं पिला तेच.
हा, चहा पिला बाई, आता आम्ही येता.
नका बाई, राहू द्या.
जा मग निघा.
माय, कशी आहे? बरी आहे का? हे किती आहे की पैसे माहित नाही.
अशा
किती राहू दे.
तुमच्या त्या पिल्ल्याला बिस्किट घेऊन द्या. आम्ही काहीच आणल्या नाही, नुसतंच आल्या. आता ये बा. आ नाही, चहा पिल्या आता लक्ष्मीबाईच्या इथं चहा पिल्या.
नका बाई, पिल्या बाई.
ठीक आहे जरा.
नाही नाही, चहा पिणं तुम्हाला माहित नाही. चहा पिणं आलं वरी झालं, सोडलो माय चहा.
आता आता पिल्या उगं तिथं.
माय, तू नाराज आहेस का आमच्यावर? बोलणार आहेस?
नाराज का मग, तब्येत बरोबर नाही.
तब्येत बरोबर नाही. हा, पाय दुखायलेत.
पाय दुखायचे.
हा हा.
होय तर तुरी काड्या काड्या नेणार आहे शिकायला. हो का नाही ठेवतेस घरी?
नाही, वाळवा लागतील की जरासं.
हां.
वाळवून द्यावं लागेल, नाही तर मग तिथं भलती कट्टी काढते. एका एका क्विंटलला 4-4 किलो कट्टी काढते, 5 किलो कट्टी काढते वल्ली असल्यामुळं.
हां, तेच.
तर थोडं उगा एक दोन दिवस वाळू द्यावं लागते, नाही तर लगेच विकावं लागते. किती पाहिजे तुम्हाला?
मी आता नैनाला बोलून सांगते तुला.
बरं बरं, सांगा.
हां, जे भाव त्याने दिला ते दे.
हो हो.
हां.
आणि तुम्हाला इथं किती पाहिजे आता घरी?
आम्हाला काय, आमचं वागत कसं आहे तर नैनालाच पाहिजेत लय महत्त्व.
सारंगला वाटला
नाही हो, ते तुम्हाला इथं हॉस्टेलला तुरी पाहिजेत म्हणल्या की.
सारंगला
नाही, आमच्या घरी पाहिजेत होते, हॉस्टेलला
नाही तिकडं.
हॉस्टेलला नाही.
घरी खायला पाहिजे तर.
नाही. त्या कोण करते हॉस्टेलची?
कोण करते हॉस्टेलला धान?
तू डाळ तुम्हाला मी माझ्या गिरणीवर करून देतो.
त्यांना तिकडूनच आणतात मग. राकसला बोलून.
गिरण्या कुठे बी राहतात ना, नको काय भानगड आहे.
हा, एक आहे की बघा, आता आपल्या तुरीच्या डाळीत आणि इकडच्या तुरीच्या डाळीचं वरण वेगळं होते. ते पिवळं जरद वरण होते ना, आपल्या तुरीच्या डाळीत डोळ राहते, हे राहते ते थोडं.
हां हां हां.
आपल्या काही लेकरायला म्हणतात हे डोळ होय कसली आहे.
Bye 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 Savita ताई, bye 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 bye, thank you. Light नाही आहे आमच्याकडे म्हणून थोडा अंधार अंधार वाटतो बघा. Bye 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 bye, thank you ताई, लाईव्हला आल्याबद्दल खूप खूप धन्यवाद आपले मनापासून.